शेतकऱ्यांचा खरा साथी धनतारा ॲग्रो इंडस्ट्रीज. विश्वासाचं नाव, गुणवत्तेचं प्रतीक. इथे मिळतंय मजबूत रोटर, दमदार नांगर आणि टिकाऊ ट्रॅक्टर ट्रॉली.
पशुतुल्य आरोपी समाजासाठी घातक, तात्काळ कठोर शिक्षा द्या, उमराणे ग्रामस्थांचा इशारा. डोंगराळे येथे 4 वर्षाच्या चिमुकलीवर झालेला क्रूर अत्याचार आणि निर्दयी हत्या हा राक्षसीपणाचा परमोच्च बिंदू असल्याची संतप्त प्रतिक्रिया उमराणे ग्रामस्थांनी दिली. या क्रूरतेने असह्य संताप व्यक्त करत ग्रामस्थांनी स्पष्ट शब्दात जाहीर केले आहे की अशा नराधमाचे अस्तित्वही समाजासाठी धोका आहे. या राक्षसाला कायद्यातील सर्वात कठोर शिक्षा झालीच पाहिजे. उमराणे गावात झालेल्या कॅन्डल लॉंग मार्चमध्ये जनतेचा उफाळलेला संताप स्पष्ट जाणवत होता. हा कॅन्डल मार्च छत्रपती संभाजी चौकातील शहीद स्मारकापासून सुरू होऊन राजे छत्रपती शिवाजी महाराज चौकात पोहोचला. यावेळी समस्त उमराणे ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांच्या हातातील मेणबत्त्या तेजाने पेटत होत्या आणि त्या प्रत्येक ज्वाळेत पीडितेसाठी न्यायाची मागणी धगधगत होती. कॅन्डल मार्च दरम्यान ग्रामस्थांचा एकच आवाज घुमला, निरागस बालिकेच्या जीवाशी खेळणाऱ्या या नरप्राण्याला माफी नाही, शिक्षा नक्की आणि तीही कठोरातील कठोर. कॅन्डल मार्च नंतर देवळा पोलीस ठाण्याचे पोलीस चव्हाण दादा यांना निवेदन देण्यात आले. दिलेल्या निवेदनात ग्रामस्थांनी तलखीने इशारा दिला, अशा भक्षकाचे संरक्षण करणे म्हणजे समाजाला धोक्यात ढकलणे. न्यायामध्ये विलंब झाला तर लोकांच्या संतापाचे धगधगते ज्वालामुखी फुटतील. कायदेशीर कारवाई तात्काळ आणि निर्दयीपणे झालीच पाहिजे. ग्रामस्थांनी हेही स्पष्ट केले की अशा नराधमाचे वर्तन समाजात भीती पसरविणारे आहे. अशा राक्षसांना कडक शिक्षा झाली नाही तर समाजात कायद्याची भीतीच उरणार नाही, असा कडक इशाराही देण्यात आला. कॅन्डल मार्चने उमराणे गावाचा आवाज स्पष्ट ऐकवला. निरपराध चिमुकलीवर अत्याचार करणाऱ्या नराधमाविरुद्ध उमराणे शांत बसणार नाही, न्याय होणारच आणि तोही निर्दयपणे कठोर. मार्चच्या शेवटी पीडित चिमुकलीला भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. S9TV न्यूजसाठी शरद पवार, चिंचवे.
नीच आणि घाणेरड्या प्रवृत्तीच्या 24 वर्षीय तरुणाने तिच्यावर अत्याचार केला. नंतर दगडाने ठेचून तिची हत्या करण्यात आली. तिचा निषेध नोंदण्यासाठी आपण येथे जण सगळे आपण जमा झालेलो आहे. मित्रांनो, कायदा आणि सुव्यवस्थेचा जर विचार केला तर आजही असं वाटतं की आपण छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यात जन्माला आलो की काय. 350 वर्षापूर्वी एका आपला स्त्रीवर रांझाच्या पाटलाने अत्याचार केला होता. राजांना वार्ता कळाली आणि राजांनी फरमान पाठवलं, त्या नराधमाला गिरफ्तार करा आणि त्याच्या हातपायाचा चिरा करून त्याला गावाच्या बाहेर वेशीवर बसवलं आणि प्रत्येकाने जाता येताना त्याच्या अंगावर थुकायचं असं महाराजांनी फरमान काढलं. ठीक आहे, आपण कॅन्डल मार्च काढला, अनेक घटना घडतात, परंतु कायद्याच्या पळवाटा असल्यामुळे असे हरामखोर आणि नीच प्रवृत्तीचे लोक 2-4 महिन्यात परत अशा काहीतरी घटना आपल्याला ऐकायला येतात.
ही आपल्या जवळच असणाऱ्या मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे घडली. वय वर्ष अगदी 3.5 ते 4 वर्ष, एका इवल्याशा कळीवर एका नराधमानं अत्याचार करून तिची निर्घृणपणे या ठिकाणी हत्या केली. घटना किती निंदनीय आहे आणि तिचा निषेध किती करावा हे आजच्या आपल्या तीव्र असलेल्या भावनांवरून आज या ठिकाणी जाणवत आहे. घडणाऱ्या या घटना आपण आजपर्यंत बघत आलो, वाचत आलो, ऐकत आलो, पण सुसंस्कृत असणाऱ्या महाराष्ट्रात माझ्या घरापर्यंत या घटनांचं लोण कधीपर्यंत येऊन ठेपलं हे मलाही कळालं नाही. मागच्या 2-3 वर्षापूर्वी कोरोना काळाच्या अगोदर कोपर्डी येथे असंच एक भयानक प्रकरण घडलं आणि संपूर्ण महाराष्ट्राचा त्यावेळी थरकाप उडाला. संपूर्ण महाराष्ट्राचं मन हे त्या ठिकाणी ढवळून निघालं. जनतेचा अतिशय तीव्र शब्दात त्यांनी निषेध केला, मोर्चे निघाले. आपण सगळा प्रसंग हे जाणतो. पण मित्रांनो, महाराष्ट्र आपल्या उपस्थितीवरून आणि अशा टप्प्याटप्प्यात ही प्रकरणं विखुरली गेलेली आहेत. सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला तर यांना राष्ट्रपतीचा माफीचा अर्ज आहे. आतंकवाद म्हणू नका, या अशा घटना म्हणू नका, या अशा अव्यवस्थेमुळे आज गुन्हेगारांची हिंमत या ठिकाणी असे कृत्य करताना वाढते आहे. अतिशय असुरक्षितपणाची भावना आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांची झाली. आणि असे असताना या ठिकाणी मी पोलीस प्रशासनाला व शासनाला विनंती करतो की आजच्या आमच्या उमराणेवासियांच्या तीव्र असणाऱ्या भावनांचा या ठिकाणी आपण गंभीरता लक्षात घ्यावी आणि जो कोणी आरोपी या प्रकरणात पकडलेला आहे या आरोपीची सखोल चौकशी करण्यात यावी. या आरोपीने गुन्हा केला, या आरोपीने गुन्हा करत असताना याला कोणी साथीदार होता का, याला कुणाचं पाठबळ होतं का? मित्रांनो, काल परवापासून एक गोष्ट घडत आहे आणि ती अतिशय चुकीची आहे. काल परवा या घडलेल्या घटनेत समाजातील काही असंवेदनशील व्यक्ती ही जात शोधण्याचा प्रयत्न करीत आहेत.
पीडितेला कुठलीही जात नाही आणि आरोपीला कुठलीही जात नाही आणि धर्म नाही. पीडिता ही पीडिता आहे, आरोपी हा आरोपी आहे. याच्यातनं जाती शोधण्याचं काम मित्रांनो या ठिकाणी करू नका. आरोपी हा महत्वाचा आहे आणि त्याने केलेला गुन्हा हा गंभीर आहे, मग तो कुठल्याही समाजाचा असू द्या.
तर छत्रपती शिवाजीराजे चौकापर्यंत कॅन्डल मोर्चा काढून त्या घटनेच्या निषेधासाठी या ठिकाणी जमलेले सर्व तरुण बांधव, 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे स्वराज्य उभं केलं ते स्वराज्य राजा बनण्यासाठी नव्हतं. ज्यावेळेस निजामशाही, आदिलशाही, मोगलशाही, कुतुबशाही या चार शाह्या बाहेरच्या देशातून आलेले, ते आपल्यावर अत्याचार करत आया बहिणींना उचलून घेऊन जात होते, घरं दारं पाडून.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.